नमस्कार. रस्ता मंजूर, 3 गरोदर मातांसह 8 जणांचा मृत्यू, तरीही ठेकेदाराने जनतेला उतरवले मरणाच्या घाटावर. मनमानी कारभार. 3 किमी घाट उतरून तोलवा पाड्यातील मुले जातात अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळेत. जिल्हा व ग्रामीण रस्ते विकास योजनेतून 3054 अंतर्गत जनतेच्या सोयीसाठी अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा ते मोठा तोलवा पाडापर्यंत 4 किमी रस्ता मंजूर झाला. त्यासाठी शासनाने निधीही दिला. रस्त्याअभावी मोठा तोलवा पाड्यातील 3 गरोदर मातांसह 8 जणांचा आतापर्यंत प्राण गमवावे लागले आहेत. तरीही मनमानी कारभार करणाऱ्या ठेकेदाराने रस्त्याचे काम सुरू केले नाही. परिणामी 60पेक्षा अधिक शाळा, अंगणवाडीतील मुलांसह जनतेला रतवाई नदीच्या घाटावरून प्राणघातक मार्ग काढावा लागत आहे. मरण यातनेतून मुक्तीसाठी संबंधित ठेकेदाराने तातडीने काम सुरू करावे, अन्यथा रस्त्यावर उतरण्याची संतप्त भावना येथील जनतेने व्यक्त केली आहे. पिंपळखुटा गावापर्यंत मोठा तोलवा पाड्याची लोकसंख्या 455पेक्षा अधिक आहे. येथील जनतेला 2 किमी घाट उतरून रतवाई नदी ओलांडल्यानंतर पुन्हा 1 किमी घाट चढून रस्ता गाठावा लागतो. वर्षानुवर्ष मरण यातना भोगणाऱ्या जनतेच्या सोयीसाठी जिल्हा व ग्रामीण रस्ते विकास योजनेतून 4 किमी रस्ता मंजूर करत शासनाने निधीही उपलब्ध करून दिला आहे. मात्र आपला मनमानी कारभार करत भूमिका घेत ठेकेदारांनी या रस्त्याच्या कामाकडे अक्षम्य दुर्लक्ष केले आहे. रस्त्याचे नसल्याने 5 वर्षाच्या कालावधीत 3 गरोदर मातांसह 8 जणांचा आतापर्यंत मृत्यू झाला. एवढेच नव्हे तर मोठा तोलवा पाड्यापासून 60पेक्षा अधिक बालके लहान तोलवापाडा जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडीत येतात. ते सर्व याच घाटावरून त्याच्या जीवाला या घाटावर सर्वाधिक धोका नाकारता येत नाही. यातून जीवितहानीची शक्यता ही आहे. ही बाब टाळण्यासाठी मंजूर रस्त्याचे काम तातडीने सुरू करावे, अशी मागणी गुलाबसिंग वसावे, दिनेश वसावे, नेमजी दामजा वसावे, कालूसिंग दामजा वसावे, खुमानसिंग रोता वसावे, मंगल वाहऱ्या वसावे, धर्मा हिंदा वसावे, चमाऱ्या दामजा वसावे यांनीही केली आहे. Satpuda साठी अनिल गुरव, प्रकाशा.